बेगडी हिंदुत्ववादाचा मुकाबला करताना किती सावध राहावं लागेल आणि या प्रवृत्तीचा सामना करायचा असेल तर तो किती बारकाईनं आणि कशा पद्धतीनं करावा लागेल याचं एक मॉडेल छोटंसं का होईना पण संगमनेरमध्ये आज बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या टीमनं दाखवून दिलं. संगमनेरमधल्या घुलेवाडी गावातल्या कीर्तनाचा वाद गेल्या 2 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. त्याच्यावरनं बऱ्याच चर्चा देखील होत आहेत. खरं तर अशा व्यक्तीला कीर्तनकार म्हणावं का की ज्या व्यक्तीसाठी नथुराम गोडसे आदर्श आहे? केवळ आदर्श नाहीये तर त्याला आदरार्थी संबोधन करत आम्हाला नथुरामजी व्हावं लागेल असं तो म्हणतोय. म्हणजे एक प्रकारे आपल्या संपूर्ण संतांच्या विचारांचा अपमान करणारा हा व्यक्ती आहे आणि ज्याला आपल्या संतांनी इतकं विपुल संदर्भासाठी ज्ञान उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये जर केवळ नथुरामच सापडत असेल तर मुळामध्ये असा व्यक्ती हा काही वारकरी विचारांचा, संतांच्या परंपरेचा पाईक असूच शकत नाही. गेल्या 2 दिवसांपासून बरेच आरोप प्रत्यारोप सगळे सुरू होते. बाळासाहेब थोरातांनी आपल्यावरती हल्ला करण्यासाठी कार्यकर्ते पाठवले होते. बाळासाहेब थोरातांनी गाडीचं नुकसान केलं. बाळासाहेब थोरातांनी म्हणजे जेव्हा आपण शिवाजी महाराज आणि अफजल खानाबद्दल बोलत होतो तेव्हा त्याच्याबद्दल रोखण्याचा प्रयत्न केला. इथपासून ते बरेच आरोप या कीर्तनकारानं, ज्याचं नाव संग्राम भंडारे आहे, करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या गोष्टींचे अगदी व्हिडिओ सकट पुरावे थेट जाहीर सभेमध्ये आज संगमनेरमध्ये सादर करत बाळासाहेब थोरात यांनी या सगळ्याला प्रत्युत्तर दिलं. संगमनेरची निवडणूक आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीचा निकाल खूप गाजला, कारण 8 वेळा जे या मतदारसंघामधून निवडून येत होते काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांचा अमोल खताळ जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते, जरी ते शिंदे गटाचे उमेदवार असले तरी ते म्हणजे तशा अर्थानं भाजपचे उमेदवार म्हणायला हवेत, त्यांनी थोरातांचा पराभव केला आणि तेव्हापासूनच संगमनेरमध्ये बऱ्याच गोष्टी घडतायत. आता हा जो कीर्तनकार आहे संग्राम भंडारे नावाचा, तो ज्या ज्या गोष्टी सांगत होता, म्हणजे किती कमाल आहे की सर्वधर्म समभाव हा विचार धादांत खोटा आहे, हे काय जणू वेदामध्ये किंवा गीतेत लिहिलेलं वाक्य आहे का, अशा पद्धतीनं मांडणी हा महाभाग जो आहे तो आपल्या कीर्तनामध्ये करतो आहे. खरं तर हा केवळ घटनेचा नाहीये तर आपल्या संतांच्या विचाराचा सुद्धा अपमान आहे, कारण याच सर्वधर्म समभावावरती आपल्या सर्व संतांनी आजवर आपलं लिखाण केलेलं आहे, आपलं आयुष्य याच विचारांसाठी त्यांनी वेचलेलं आहे आणि या विचाराला खोटं ठरवण्याचा प्रयत्न हे अशा पद्धतीचे कीर्तनकार करतायत. आज संगमनेरमध्ये खरं तर आज जो मोर्चा झाला शांती मोर्चा, त्याच्या आधी काल या कथित हिंदुत्ववादी संघटनांचा पण एक मोर्चा निघालेला होता, त्याच्यामध्ये थोरातांच्यावरती बरेच आरोप करण्यात आलेले होते. आज थोरातांनी जाहीर सभेमध्ये याच्या संदर्भातले पुरावे दिले. त्याच्या आधी त्यांनी बोलताना की मुळामध्ये ही जी सगळी परंपरा आहे कीर्तनाची, त्याच्यानंतर हरिणाम सप्ताहाची, ती आपल्या घरामध्येच आपण किती वर्षांपासून पाळत आलेलो आहेत आणि त्याच्या सगळ्या सामाजिक सौहार्दाची काय काय उदाहरणं आहेत हे त्यांनी सुरुवातीला सांगितलं.
72 सालची गोष्ट आहे, 72 सालचा तो सप्ताह आहे, अधिक मासाचा सप्ताह आहे. पण तुम्हाला सांगतो, तो सप्ताह मला याच्याकरता आठवतो की नुकतंच माझं हायस्कूल संपलं होतं, कॉलेजला गेलो होतो आणि त्या सप्त्यामध्ये वाढण्याचं काम, मालचे वाढण्याचं काम करणारा मी होतो याच्यामध्ये. त्यानंतर जे जे हरिनाम सप्ताह झाले, दिग्रसला हरिनाम सप्ताह, बुवाजी बाबा बसले असतील विचारा त्यांना, दिग्रसचा हरिनाम सप्ताह विचारा, आंबोऱ्याचा हरिनाम सप्ताह विचारा. जोरव्याला 1978 साली सप्ताह झाला, भाऊसाहेबांनी स्वतः केला, मी त्याच्यामध्ये वाढण्याचं काम करीत होतो. त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला, ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात, म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. 1999ची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात, कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे. कोणत्या अरे तुम्ही फुकटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही की खेळणार मला.
आणि नंतर मग या संपूर्ण भाषणामध्येच, या जाहीर सभेमध्येच तो व्हिडिओ दाखवण्यात आला की ज्या व्हिडिओमध्ये या कीर्तनकारानं केलेला एक एक आरोप जो आहे तो कसा खोटा आहे हे जाहीरपणे सांगण्यात आलं.
दिवसांचा या ठिकाणी फुटेज तपासून मागितले. 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 17 ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठं होती हे फुटेज सगळे स्क्रीनवर दाखवण्याची मी विनंती करतो.
हे 16 तारखेला घटना आहे, ही 10 तारखेचं फुटेज आहे आपल्या टोल नाक्याचं.
10/8 रात्री 1 वाजता MS 17 GS 2856 Sangram Suhas भंडारेंची गाडी 10 वाजता संगमनेर टोल नाक्यावर रात्री 1 वाजता होती.
10 तारखेला 1 वाजून रात्री 1 वाजता कशाला आलता गडी हा?
आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते. 10 तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेची गाडी आधीच फुटलेली होती.
ही गाडीचं फुटे अगोदर फुटलेलं आहे ते.
11 तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल.
संगमनेरला आली, संगमनेरला आली.
संगमनेरला आली. त्यानंतर 11/8/25 रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही.
पुढं आता ते दिसत.
सोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि
बघा हा फुटेज, बघा बघा हा माणूस
चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा. सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो. 11 ऑगस्ट रोजी हिवरगाव पावसा टोल नाक्यावर हे फुटेज आहे. स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा.
अरे एखादा, अरे याला महाराज कशाला म्हणता रे?
नथुराम नथुरामची औलाद. बघा हे फुटेज दिसती का गाडी तुम्हाला? 11 वाजता बघा या नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुंतवलेलं आहे. हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे.
आणि परत कशी जाती? परत जात, हा पुढे जाते ना, परत जाते. हा
परत या ठिकाणी 16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो. सॉरी सॉरी सॉरी, आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पाईक आहे त्यामुळे आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही.
भंडारे
16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी फुटेज दिसतंय का तुम्हाला? दिसतंय? हिरव्या रंगाची निळ्या रंगाची गाडी आहे साहेब, ही कोणची गाडी आहे?
कोणत्या तरी शेतकरी अधिकाऱ्याची आहे, कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची आहे. हा हा कृषी खात्यातला अधिकारी तो घेऊन आलाय.
हो, या 16 तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा. आरोप काय केलाय? महाराजांची गाडी फोडली. महाराज कोणत्या गाडीतून आलेले 16 तारखेला या फुटेज मध्ये कम्प्लेट तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बघा पुढे
महाराज चालले.
महाराज चालले बघा बघा महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून. दिसलाय तुम्हाला 16 तारखेचा फुटेज? सुपारी बहादर महाराज, ओके हो.
हा
त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो 11 तारखेचा फुटेज दाखव. 11 तारखेचा, सॉरी 11 तारखेचा झाला, आता 17 तारखेचा एक फुटेज बघा त्याच्यामध्ये.
17 17 17.
17 ऑगस्ट रोजी हिवलनाला टोल नाक्यावर हा फुटेज आहे. हे बाई बघितलं ना, हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले आहे महाराज.
हे बा, नंतर 2856 गाडी आहे मागून फुटलेली गाडी ती पहिलीच होती, ती आता तशीच दिसते.
हे 2856
मग आपण कुठे हल्ले केले का? आपण हल्लेखोर आहोत का? आपण फक्त या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो. खरा हिंदुत्व आपल्याकडे आहे, कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही.
17 तारखेला, हा कीर्तनानंतर, हा
दुसऱ्या दिवशीची कीर्तनात हा 17 तारखेला या ठिकाणी टोल नाक्यावर फुटेज बघा तुम्ही.
हे 12 वाजेनंतर याचा अर्थ, हा
ही गाडी 10 तारखेला 11 तारखेला दिसली, पण मध्ये आपल्याला टोल नाक्यावर दिसली नाही. ही गाडी होती कुठं? 17 तारखेला तुम्हाला टोल नाक्यावर ही गाडी जाताना दिसते.
ही घुलेवाडीला अगोदरच आणून ठेवली होती, लपवून ठेवली होती, कारण हे सगळं करायचं होतं, हे ठरलेलं होतं.
बघा याच्यावर सगळं क्लिअर कट फुटेज मध्ये दिसतंय.
नाही अजून आहे ना पुढे.
या ठिकाणी याच्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं कळेल. हे कसं ठरून केलेलं षडयंत्र होतं. संगमनेर कसा उद्ध्वस्त करायचा, संगमनेरमध्ये कशा दंगली घडवायच्या या दृष्टीने केलेलं हे षडयंत्र होतं. हे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवलेलं आहे. हा संग्राम भंडारे राज्य घटनेवर काय बोलला ते बघा.
जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेगेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव.
घुलेवाडीच्या कीर्तनातलं हे.
आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बाबा, का गीतेतलं वाक्य आहे? या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारडं घाणेरडं वाक्य आहे.
आता वरकरणी जरी हा वाद कीर्तनकार विरुद्ध थोरात असा जरी वाटत असला तरी तो असा अजिबातच नाहीये, म्हणजे तसा तो असण्याचं कारण पण नाहीये. याला एक अंतर्गत राजकारणाची सुद्धा मोठी छटा आहे, कारण संगमनेरमधलं राजकारण जे आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून कशा पद्धतीनं गाजतं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण अशा राजकारणामध्ये वारकऱ्यांचा, कीर्तनकारांचा उपयोग करून घेणं हे सर्वाधिक गलिच्छ आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पण आपण चर्चा ऐकलेल्या होत्या की 4,500 कीर्तनकारांना आपल्या प्रचार मोहिमेमध्ये भाजपनं सहभागी करून घेतलेलं होतं. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये त्यांचं प्रशिक्षण करून कुठले शब्द, कुठल्या गोष्टी त्यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितल्या पाहिजेत याचं त्यांना रितसर 3 दिवसांचं प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं, अशी सुद्धा माहिती अनेकांनी सांगितलेली आहे.
ते प्रचारासाठी जेव्हा तुम्ही करता तेव्हा आपल्या या सगळ्या समृद्ध परंपरेला कुठंतरी एक गालबोट लावण्याचा प्रयत्न होतोय. राजकारण बाजूला ठेवा, ही सगळी आपली परंपरा जी आहे ती बाजूला ठेवा, पण ते न करता हे असे प्रकार दिवसेंदिवस चालू आहेत. याच्या संदर्भात विश्वंभर चौधरींनी जी फेसबुकवरती पोस्ट लिहिली होती त्याच्यातला जो प्रश्न आहे तो खरंच विचार करण्यासारखा आहे. त्यांचं म्हणणं होतं की अध्यात्माऐवजी बेगडी हिंदुत्वाच्या राजकारणावर बोलणाऱ्या कीर्तनकाराला लोकांनी थांबवलं आणि कीर्तनासाठी तुम्ही घेतलेल्या अभंगावर बोला असं सुनावलं. स्वतःच्या निखळ राजकीय स्वार्थासाठी भाजपनं धर्म वापरला, आता वारकरी संप्रदायाचा वापर करण्याचा विडा उचललेला आहे. भाजपच्या विचारांचे शेकडो कीर्तनकार त्यांनी प्रचाराला लावल्याचं फडणवीसांनी मागे सार्वजनिकरित्या सांगितलेलं होतं. ज्ञानोबा तुकाराम, वारकरी पंथातले इतर संत आणि पंढरीचा पांडुरंग रुक्माई हेच वारकऱ्यांचे दैवत असतात. त्यांच्याच नावाचा जयघोष परंपरेनं व्हायचा. संघ भाजपवाल्यांनी जय श्रीराम हा नारा तिथं घुसवलेला आहे आणि वारीमध्ये धारकरी घुसावेत म्हणून तो सांगलीचा गुरुजी दरवर्षी जीवाचा आटापिटा करत असतो. यांच्या शाखेच्या कार्यालयामध्ये किती संतांचे फोटो आहेत हे एकदा तुम्ही त्यांना विचारा आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यांची ही सगळी जी तळमळ आहे ती किती खरी आहे आणि किती खोटी हे कळेल. त्यामुळं राजकारणामध्ये हे असे आपले जे वेगवेगळे विचार आहेत किंवा आपल्या संतांनी दिलेली जी शिकवण आहे ती सुद्धा भ्रष्ट करण्याचा एक फार विचित्र प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे आणि आज संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. खरं तर आज म्हणजे तिथं आता कीर्तनाचे सगळे त्यांना व्हिडिओ CCTV footage असल्यामुळं कदाचित मिळाले असतील, पण प्रत्येकच वेळी असे व्हिडिओ उपलब्ध नसतील. पण कशा पद्धतीनं एखादी खोटी गोष्ट तुमच्या माथी मारली जाते आणि हे राजकारण कुठल्या लेवलला आता घसरलेलं आहे याची चुणूक संगमनेरमधल्या या उदाहरणातनं पाहायला मिळते. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि बाळासाहेब थोरातांनी आज जे केलं ते योग्य आहे का? हेच मॉडेल इतर नेत्यांनी सुद्धा या हिंदुत्ववादी, कथित हिंदुत्ववाद्यांचा विचार मुकाबला करताना राबवलं पाहिजे का? तुमची मतं आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.